आहे चौगले साहेब उठून बघा तुम्ही तुमच्या शंका कुशंका नंतर सगळ्या हे जे आहे ना हो। ग्रीस आहे आता हे जे आहे ना हे आकर्षीय मी नावाने जेल येते द्या थोडच टाकू आपण थोडं घेतले <laughs> बाँड्रीला लावलं ना चौगले साहेब तर ते सार्वजनिक पेस कंट्रोल होते म्हणजे समाज इतर लोकांची बी आपण फुकट सेवा देणार त्यानं नाही लावलं जेल समजा तर तेच मध्ये लावायचं त्याच्यातली मासे तुमच्याकडे येणार नाही मग सगळ्यात नाही बांधाला नाही लावले नाहीचे आपल्यातलेच मासे येणार त्याच्यात मासेकरच्या ना पुरेल एवढं खाद्य ह्याच्यात दिले अंदाजाने तर आपण तेवढ्याच क्षेत्राला ते वापरायचं हे जे आहे ना ह्याचं स्मेल येते का तुम्हाला आलं का स्मेल साता हा बेच काय ना सर या बेच काय असं ठेवायचं काय असं उभं हे असं उभं राहिलं पाहिजे शेंडावर असं आता हे एका झाडावर एक लावलंय आपण एका झाडावर एक पुरेसा मी आलो का पुढच्या झाडावर अजून मोठा लावायला पाहिजे आता आपण बारक लावलाय वर पाहिजे म्हणजे माश्या खात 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 ते असं खाली जात संपत किती ते डाग राहते नुसतं पस्तीस दिवसात पस्तीस चाळीस दिवस राहते एकदा लावले ते हो